प्रेक्षकांनो नमस्कार, मी पत्रकार आदेश वाकडे. आपण कोठे बुद्रुक या गावामध्ये आलो आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातलं हे एक महत्वाचं गाव आहे व या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एका प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे व त्याची आपण जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी ही जी भिंत आहे, आता आपण ही भिंत पाहिली तर ही अतिशय या ठिकाणी हलताना आपल्याला पाहायला मिळते. हे बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो ही पूर्ण भिंती या प्रकारे या ठिकाणी बनवलेली आहे. आणि मग या ठिकाणी इतक्या जर निकृष्ट दर्जाचं जर काम हे जर सुरू जर असेल तर मग प्रशासन नक्की का झोपलेलं आहे? एकूणच एक धक्कादायक बाब आहे प्रेक्षकांनो. आपण ह्या विटा बघू शकतो, अतिशय एकदा धक्का लावल्यानंतर ह्या विटा लगेचच्या लगेच पडतात. मग या ठिकाणचे प्रशासनाचे कर्मचारी व या ठिकाणचा ठेकेदार नक्की त्यांनी हे काम कोणत्या पद्धतीनं केलेलं आहे हा प्रश्न जो आहे तो सगळ्यांपुढेच पडलेला आहे. आपल्याबरोबर या ठिकाणचे काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की ग्रामस्थांकडे कॅमेरा करावा. काय सांगाल बरं, नक्की कसं नक्की काम सुरू आहे?
अहो, लय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, लय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. काय आता बोलायला गेलो का अरे तुरीची भाषा वापरली ती. हे काय हे काम पाहिलं नाही का तुम्ही? आता तुम्ही स्वतः पाहिलं ना ते मागचं काम पाहिलं. प्रत्येक टायमाला यांना तक्रारी करायला गेलं की उरफाटी बोला त्यात यांचा कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टदार सुद्धा उरफाटा बोलतो, अरे तुरीची भाषा वापरली, कुठली पद्धत झाली? आता तुम्ही प्रत्यक्षात पत्रकारांनी आजच तुम्ही पाहिलं का नाही? तुम्ही स्वतः पाहिलं नाही काय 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 निकृष्ट दर्जाचं काम आहे का नाही ते?
प्रेक्षक हो, आपण बघितलं तर सगळं काम जे आहे ते ह्याच पद्धतीचं काम आहे. या ठिकाणी कोणतंही पाणी त्याला वापरण्यात आलेलं नाहीये. आणि या ठिकाणच्या ज्यावेळेस आम्ही कर्मचारी वर्गाशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही दोन ते तीन महिन्यांपासून या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. त्याच्या आधी मी मशीन ऑपरेटरचं काम करत होतो असे या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. व या ठिकाणचे काही कर्मचारी देखील आपल्याबरोबर आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल ते देखील व्हिडिओ शूट करतायत. काका, नक्की कसं हे काम सुरू आहे व आता काम कसं आहे, प्रगतीपथावर आहे, कसं आहे सांगा.
आता जे काही आहे ते तुम्हाला दिसतंय, प्रगतीपथावर आहे का नाही? तर ते चार इंच भिंत आहे, तुम्ही पाडली, ठीक आहे, तुमच्या मनासारखं तुम्ही बघितलं चेक करून.
पण वरती ह्या काकांनी तिकडं पण विटा पडतायत सगळ्या. मग ही इमारत जी आहे ती रुग्णां रुग्णांसाठी ही इमारत आपण उभी करणार आहोत. मग जर भूकंप आला किंवा यासारख्या जर गोष्टी आल्या तर ही ही भिंत तग धरेल का? काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला खूप मोठा अनुभव आहे, तुम्ही स्वतः कारागीर देखील आहात, मग हे कसं काम करेल का ही भिंत भूकंपामध्ये?
अजून तिला बरंचसं तिचं काम बाकी राहिलेलं आहे. त्याच्यावरती प्लास्टर कोटिंग येतं, त्याच्यानंतर आपलं त्याच्यावरती स्टाईल येते, तिचे भरपूर तिची मजबूती वाढते अजून.
पण पण कामा कामाला आपण जे आहे ती आधीच त्याला जर ताकद नसेल तर ते तग कसं धरेल, काय वाटतं तुम्हाला?
चार इंच
आणि मला सांगा, ती एक इंच मध्ये तुम्ही भिंत का बनवली, तुम्ही दोन विटांमध्ये का बनवली नाही?
नाही, आम्हाला जसं एस्टिमेट असतं त्याचनुसार काम करायला लागतं.
याला तुम्ही सगळी आम्हाला ही भिंत जी आहे ती आम्हाला सफेद दिसते, याला पाणी का मारलं नाही?
पाणी मारून शेट ते बांधकाम होऊन ऑलरेडी दोन तीन महिने झाले. त्याच्यानंतर ते फार तर फार एक महिनाभर पाणी वाढायची क्षमता राहते बांधकाम, नंतर ते बांधकाम पाणी नाही वाढत.
काय साहेब
प्रेक्षक हो, आपण जर पाहिलं तर हीच परिस्थिती सगळीकडे आहे. त्याच पद्धतीच्या भिंता ज्या आहेत ती सगळ्या पद्धतीने निघतायत आणि ह्या भिंती जर आपण जर पाहिलं तर एखाद्या रुग्णाच्या अंगावरती जर पडल्या तर नक्की त्याला जबाबदार कोण असा प्रश्न आहे. पूर्ण ही भिंत हलते या ठिकाणी. या आपण इकडे देखील मी तुम्हाला दाखवू इच्छितो, कॅमेरामॅनला मी विनंती करेल, ही भिंत सुद्धा हलते, पूर्णपणे हलते ही भिंत. आता ही ही देखील पाडता येईल, मात्र ही देखील चार चार एक एक सेंटीमीटरने ही भिंत हलते. कॅमेरामॅनला मी परत इकडे विनंती करेल. आपण जर पाहिलं तर इकडची जर भिंत पाहिली ही देखील आपल्याला जी आहे ती हलतानीच पाहायला मिळते. ही देखील हलते भिंत, हिला जर आपण जास्त जर ताकद लावली तर ही भिंत देखील पडू शकते. आपण पुन्हा एकदा ग्रामस्थांकडे जाऊया, त्यांचं काय म्हणणं आहे ऐकूया. काय सांगाल बरं, आता तुमची काय मागणी आहे?
अहो नीट काम केलं नाही यांनी. काय अरे तुरीची भाषा वापरली दिसते, काम नीट करते नाही, काहीच नाही.
प्रेक्षक हो, हे काका जे आहेत ते हे या ठिकाणचे स्थानिक आहेत. त्यांनी मला अनेकदा सांगितलं की पत्रकार साहेब या ठिकाणी पाणी मारलं जात नाही, मात्र आम्ही देखील अनेकदा त्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र आज त्यांनी मला सांगितलं की सगळ्या भिंती ज्या आहेत त्या या ठिकाणी हलतायत. त्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क साधला व त्यानंतर ही रियालिटी आपण बघतायत. आता यावरती जे मुख्य प्रशासकीय कर्मचारी आहेत ते नक्की काय याच्यावरती तोडगा काढतायत आणि या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टदारवरती कोणत्या पद्धतीची कारवाई करतायत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहील. त्यापूर्वी हे सगळे जे हेल्पर कामगार या ठिकाणी आहेत हे सगळे नवखे असल्याचं त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे जे नवखे सगळे हे मंडळी आहेत, कारागीर आहेत, त्यांना कोटकोट रुपयाच्या इमारती उभं करण्याची परवानगी नक्की कोणी दिली हा देखील मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा राहणार आहे. व आता या ठेकेदारावरती काय कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं राहील. आदेश वाकळे, महाराष्ट्र ऑनलाईन, संगमनेर.
तिकडे खाली जर लात जर मारली तर ती भीत पडन खालची.
हे सकाळी का काऊ पाणी मारलं म्हणतात हे पाय हे सिमेंट मध्ये रचलेली इट आहे त्या, या सिमेंट मध्ये रचलेली इट आहे त्या, बरोबर आहे ना? हे बघ, हे सिमेंट मध्ये असे असे मोकळे फुटले इटा. हा कसे काय वाटत तुम्हाला?
काका, तुम्ही मग प्रशासनाला सांगण्याचं हे केले नाही की बाबा इथं लक्ष द्या म्हणून?
अहो लय जर सांगितलं की ग्रामपंचायत लक्ष देत नाही. अरे तुरी लावायची भाषा वापरते ते माझा पुस्तक हे बघ, हे बघ, हे जर यांनी पाणी मारलं असलं निघेल का? हे पाणी मारलं असलं, हे पाणी मारेल काम असलं निघाल का मला सांगा तुम्ही फक्त एवढं, हे निघाल का?
काम निकृष्ट दर्जाचं आहे पूर्ण.
हे दिसतंय आता, हे काय तुम्हाला काय दिसत नाही काय? तुम्ही पत्रकार हे दिसत नाही का? हाताने निघत नाही हे. हे बघ बरं कसं काय हे, कसं काय जर याला पाणी मारलं तर निघतील काय तुमची गाडी का? हा निघाल का हे? तुम्ही मला सांगा बरं, निघाल का हे? हा तुम्ही हात मारा, हे पाय मारा, हे बघ पाणी हाय का सगळं?
हा, दोन दिवसात म्हणजे दिवसाला एक फूट पाणी जाते, मग एक फूट म्हणजे राहतंय किती?
अहो पाणीच नाही मार,
काम बंद करा ठेकेदार येऊ द्या आम्हाला पाहू. लोक म्हणतात पाणी मारलं जात नाही, आम्हालाही दिसतंय इथे पाणी मारलं.
अहो इटा हाताने निघायचं मग
हो, ते वेट निघायचं काय लाईट आहे
आता ही मेन आहे.
इटा निघायचं हाताने बरोबर काय काम आहे काय?
जाऊ दे ते सानपी
हे बघा ना बाबा, हे बघा.
काय भानगड आहे? सिमेंट कसं काय निघालं? पाणी मारेलच नाही की. जाऊ दे, जाऊ दे.
मला लागत पण
हम्म हम्म हम्म
काम पे, तब पानी मारते हैं, फिर दोपहर को मारते हैं,
त्याला पाणी सुद्धा मारेल नाही,
हम्म
फिर शाम को मार के जाते हैं।
हम्म
अब वो लोग हमारा पानी मारने का काम है, दूसरा काम नहीं करेंगे।
हम्म उनके साथ खड़े हो इधर, उनके साथ खड़े हो।
हाँ,
भैया जी मुझे बताओ, आप कब कब पानी मारते हो यहाँ पर?
सुबह मारते हैं।
हाँ, हर रोज मारते हैं?
हाँ, हर रोज।
ठीक है,
हा रोज पाणी मारतो नाही, कसं काय काम निघालं तुमचं?
रुको रुको रुको, तुम कहाँ से आए?
एम पी।
एम पी से आए।
हाँ,
आ, कब से ये काम करते हो तुम?
मेरे को हो गया दो तीन महीने।
दो तीन महीने काम कर रहा है ये काम, दो तीन महीने काम कर रहा है तू, और अभी ये इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग तू बना रहा है, दो तीन महीने में सीख गया इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग बनाने को तू?
हाँ हाँ,
हेल्पर आहे साहेब.
हेल्पर हूँ।
दो तीन महीने में तू इतनी बड़ी बड़ी इमारत बनाने लगा क्या?
तो आदमी बनाएगा ना। अब ये बताओ
हाँ, तीन महीने में तू इतनी बड़ी इमारत बनाता है?
बनाने में क्या है, आदमी तो एक दिन में जो सीखने वाला सीख जाएगा।
हाँ, ऐसी बात है।
हाँ,
ये तुझे मालूम है कि ये गवर्नमेंट का काम है, मालूम है तुझे?
वो ग, वो मालूम है गवर्नमेंट का काम है।
ये कितने रुपए का काम है तुझे मालूम है क्या? कितने का है, कितने का है? अंदा, अंदाज से बताओ मुझे।
है मैं कहता हूँ होगा करोड़ रुपए का।
अहो हेल्पर आहे साहेब तो, त्याला काय एवढं आयडिया आहे?
है
तुम्ही कोणाला काय प्रश्न विचार?
तुम्हारा नाम मुझे बताओ।
अनिल कुमार रावत।
अनिल कुमार राउत। राउत साहब, आपका पता बताइए मुझे, वो यूपी का। यूपी से है ना आप?
हाँ,
यूपी में कहाँ रहते आप?
मध्य प्रदेश, वो यूपी में बॉर्डर, बॉर्डर एम पी यूपी का बॉर्डर है।
हाँ, बॉर्डर पे रहते, एमपी और यूपी के बॉर्डर पे रहते आप।
हाँ,
आ, दो तीन महीने से आप काम कर रहे हैं, उसके पहले आप क्या काम कर रहे थे?
मैं उससे पहले नंदूर है, नंदूर में, हाँ, नंदूर पार गांव में वो मशीन चलाता था, ऑपरेटर।
हाँ, नंदुरबार. उधर क्या करते थे का? कौन सा मशीन? ओके. अ, आपके आगे भी आप काम करेंगे, इस काम से हमारे चैनल के ओर से आपको बहुत सारी हम शुभकामना देते हैं और आप अच्छा काम आगे भी करें और ऐसी बिल्डिंग आप बना दे रही है, ऐसी शुभकामनाएं हम आपको देते हैं.
यही सीट जो बनते हैं। वो वो बात नहीं है क्या सेठ, हम लोगों का क्या रहता है, सुबह आए पानी मारे, दूसरी साइड है, तीसरी साइड है, तो हमको आने जाने में वो दिक्कत तो आएगी ना।
हाँ. हम्म.
अब पानी सुबह मारेंगे, हमारा तो एक ही काम, देखो आप बताइए, एक ही काम तो नहीं है।
हाँ है ना. अबे ठीक, ये एक एक काम ठेकेदार का है. ठेकेदार ने आपको इधर रहने के लिए जगह बनानी चाहिए थी, उसने बनाया नहीं साला.
हाँ हाँ, बन बना दिया, इधर से पानी मारे, काम किधर लगा है, कुरकुंडी में लगा है, तो हम इधर से पानी मार के अब उधर गए।
हाँ हाँ हाँ. कुरकुंडे में भी काम चल रहा है, दो दो साइड चल रहा है.
हाँ, काम चल रहा है, दो दो तीन तीन साइड चल रहा है. तो आप ये बताइए, दिन भर तो इधर हम बैठे नहीं रहेंगे कि दिन भर के लिए वो हमको पाँच सौ रुपये देगा, है?
हाँ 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 हाँ. ठीक है ठीक है, चल थोड़ा तेरा नाम फिर से बता मुझे.
नहीं देगा ना। अनिल कुमार रावत.
ठीक है, तुझे कोई दिक्कत नहीं, चल.
निघाली की टाका अजून खाली दोन चार. हलते की
बघा बरं, ही ही हलती का? कोण आहे?
हा? इकडे बोलो, फोटो आला पाहिजे.
आवाज आहे की तुम्ही तुम्ही?
कोण आहे ते?
मला भरेल दिसत असेल, रोज खाली होती हे पण दिसत असेल.
तुम्ही सोडून देत असाल पाणी वरून.
सोड सोडणार कुठे आहे का? कुठं सोडणार पाणी सांगा बरं. कुठून कुठं सोडणार?
हो, खोटी माहिती देऊ नका. मी तुम्ही ही टाकी भरली किती दिवस झाले तुम्ही सांगा मला.
प्रॉब्लेम आहे.
हे बघा, आपण इथं देखील हे निघतंय सगळं.
हॅलो.
हे बघा, या ठिकाणी देखील आपल्याला हे सगळं निघताना पाहायला मिळतंय.
त्याच्यात खडीचं प्रमाण किती आहे?
अरे मामा इकडे या. फुटबॉल पाणी आहे की पाणी मारलं मारलं काय कालच्या दोन टाकी एवढी मी स्वतः पाहतोय.
बंद कर.
काय सांगत कालची गाव कुठे गाव दोन एक एक भांडायचं. चाय लाज वाटतं म्हणतो काय काय आधी आपलं काम नाही.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.